नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. विदर्भामध्ये अक्षय तृतीयेच्या अगोदरल्या दिवशी म्हणजे द्वितीयेला संध्याकाळी लाटपाट तळली जाते. लाटपाट तळणे म्हणजे काय, तर या दिवशी करंजी, अनारसे यासारखे पदार्थ तळले जातात. त्यासोबतच आपण जे कुरडया, पापड, चिकाचे पापड बनवलेले असतात ते या दिवशी तळल्या जातात आणि त्यासोबतच शेवड्या उकडल्या जातात आणि त्या चिंचवणी बन सो बनवून त्याच्यासोबत खाल्ल्या जातात. उकडलेल्या गव्हाच्या शेवड्या, त्यावरती छान असे हे कुरडई पापड मोडून घ्यायचे आहे. त्यावरती जे आपण गव्हाच्या पिठाची करंजी बनवतो ती आणि ह्या अशा कुरडई पापड यासोबतच छान सुमधुर आंबट गोड असे चिंचवणी घालून खायला जी अप्रतिम चव लागते ती कशातच नाही. कोणी कोणी लाटपाटच्या दिवशी हे सर्व खाल्लेलं आहे हे मला नक्की सांगा आणि तुम्हालासुद्धा आवडते का? मला तर खूपच आवडते. चला तर मग ही लाटपाट विशेष तसेच सर्व पितरांना ही नैवेद्यासाठी लागणारे पापड कसे बनवायचे ते पाहूया. येथे मी जो कुरडईसाठी चीक बनवला होता त्यावरील पातळ थोडा चीक काढून घेतलेला आहे. हा अंदाजे पातळ चीक एका ग्लासभर असेल तर मी अंदाजानेच तीन ग्लास पाणी उकळायला ठेवून दिलेले आहे. हे बघा, मी तुम्हाला येथे दाखवत आहे. हा अंदाजे एक ग्लास चीक आहे. ह्या एक ग्लास चीकसाठी तीन ग्लास पाण्याला मी छान उकळी आणलेली आहे आणि चीक हलवून तो व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्याचे खाली तो गुठळ्या झालेल्या होत्या ना, खाली बसलेला होता, तो व्यवस्थित फोडून घेतलेला आहे. आमच्या याच्यामध्ये याला फोडून घेणे म्हणतात. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. यामध्ये हे बघा, अंदाजेच मी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. यानंतर एक पोळी लाटायचे जे लाटणे आहे तेच घेतलेले आहे. त्याने आपल्याला एका हाताने छान असं हलवून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हा चीक टाकायचा आहे. याला चीक हाटणेसुद्धा म्हणतात. तर चीक हाटत असताना मी हात कंटिन्युअसली एकसारखा फिरवत आहे आणि दुसऱ्या हाताने चीक टाकत आहे. हे आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे, नाहीतर याच्या गुठळ्या होऊ शकतात. आणि हो, हे करत असताना मी पाण्याला उकळी आल्यानंतरच हे करायला सुरुवात केलेली होती आणि उकळी आल्यानंतर चीक टाकत असताना गॅस अगदी लो केलेला आहे, कारण यामध्ये अगदी झटपट अशा ह्या गुठळ्या व्हायला सुरुवात होते. त्याकरता मी गॅस अगदी लो केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता येथे आपला संपूर्ण चीक घालून झालेला आहे आणि मी त्यामध्ये आणखी थोडे पाणी घालून ते सुद्धा विसळून यामध्ये घालून घेतलेले आहे. म्हणजे त्या भांड्याला जो काही चीक लागलेला असेल तो सुद्धा यामध्ये घालून घेतलेला आहे.
यानंतर आपण लाटण्याच्या ऐवजी एक पळी घ्यायची आहे आणि त्याने सतत याला ढवळत राहायचं आहे. हे बघा, गॅस अगदी लोच ठेवलेला आहे आणि लो गॅसवरच आपल्याला हा चीक शिजवून घ्यायचा आहे. येथे तुम्ही बघू शकता, जसं जसं ते शिजायला सुरुवात होतं तसं तसे ह्या चीक घट्ट होतो, तसेच याचा कलरसुद्धा पारदर्शक होतो. हे शिजलं हे कसं समजायचं, तर आपल्या पळीला वरून असा पातळ थर येतो आणि त्यामधून बोट क्रॉस केले असता ते आपसामध्ये जुळत नाही, म्हणजेच आपला हा चीक शिजलेला आहे. हा शिजायला अजिबात वेळ लागत नाही. एवढा चीक शिजण्यासाठी पाणी उकळल्यापासून फक्त दहा मिनिट वेळ लागलेला आहे. हे बघा, आपला चीक व्यवस्थित छान शिजलेला आहे. आता हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपण यामध्ये एका भांड्यामध्ये चीक काढल्यानंतर यामध्ये तीळ मिक्स करणार आहोत. तुम्हाला आवडत असल्यास तर तुम्ही तीळ घाला, नाही आवडत असल्यास तुम्ही तसेसुद्धा याचे पळी पापड घालू शकता. ते खायला खूपच छान लागतात. चला तर मग मी एका भांड्यामध्ये हा चीक काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तीळ घालून घ्यायचे आहे. तीळ मी आधीच स्वच्छ करून घेतलेले होते. आता तीळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता आपला चीक थोडा थंडही झालेला आहे. आता एक पॉलिथिन घ्यायची आहे, ती मी पसरवून घेतलेली आहे आणि फक्त ती ओल्या कापडाने पुसून घेतलेली आहे. याला तेल वगैरे काहीही लावलेले नाही. तुम्ही हे कॉटनच्या कपड्यावर सुद्धा घालू शकता. याकरिता फक्त एक कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि अंथरून घ्यायचा आहे. मी हे पळी पापड घरामध्येच फॅनखाली घालत आहे. हे बघा किती छान घातल्या जात आहे. तुम्ही येथे बघू शकता किती पापड छान घातल्या गेलेले आहे. तीळ घातल्यामुळे त्याची आणखी चव वाढते. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही तीळ स्किपसुद्धा करू शकता. हे बघा किती बनवायला सोपी आहे. झटपट असे हे पळी पापड घालून झालेले आहे. हे पळी पापड एक दिवस फॅनखाली आणि एक दिवस उन्हामध्ये मी वाळवून घेतलेले आहे. हे बघा, मी तुम्हाला पापड दाखवत आहे किती सुंदर बनलेले आहे आणि एकही पापड असा तुटलेला नाही. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे पापड बनलेले आहे. आता मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. कढईमध्ये तेल मी आधीच गरम करायला ठेवलेले आहे. हे बघा, कढईमध्ये टाकताच पापड छान फुलून येत आहे. पापड दुप्पट फुलत आहेत आणि खायला तर तोंडामध्ये टाकताच विरघळून जातो. तर हे तुम्हाला गव्हाच्या चिकाचे पापड कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडले असल्यास नक्की बनवून बघा, सर्वांनाच आवडतील.